सत्य, ठळक व निर्भीड, सक्षम न्यूज.
शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व ठाण्यावाघ विजय बाबा वाकोडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधान शिल्पाची प्रतिकृतीची तोडफोड एका मनोवृत्तीच्या व्यक्तीने करून तो पसार झाला. पोलीस प्रशासनाने आरोपीचा काढून त्याला तात्काळ अटकही केली. या प्रकरणात पोलीस कोठडीत असताना भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झाला. त्याचबरोबर लोकनेते पॅंथर ठाण्यावाघ विजय दादा वाकोडे यांचा हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. या दोन्ही भीमसैनिकांना सोनाळा भीमक्रांती मंडळ व समता नवयुवक मंडळ यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सोनाळा येथील भीमक्रांती नवयुवक मंडळच्या व सहकार्याच्या वतीने दिनांक 18 डिसेंबर 2024 रोज बुधवारला संध्याकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या संविधान चौकात शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी व विजय दादा वाकोडे आबा यांच्या प्रतिमेस सोनाळा शहर व आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती प्रज्वलित करून भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत झालेल्या संशयास्पद मृत्यूची सखोल तातडीने चौकशी होऊन संबंधितावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सर्वांच्या वतीने करण्यात आली. सक्षम न्यूज चॅनल करिता सहसंपादक निलेश लहासे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. आई सोमनाथ सूर्यवंशी, आई सोमनाथ सूर्यवंशी, आई सोमनाथ सूर्यवंशी.
एक मिनिट. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.